Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
शेतकरी बघू शकतो की ज्यांनी गेल्या वर्षीचा अख्खा बहार Rama Agrotechच्या साथीने काढलाय आणि या वर्षीचा सुद्धा अख्खा बहार Rama Agrotechच्या साथीने काढत आहे. कमीत कमी अडीचशे तीनशे ग्रामचं हे फळ भरल. तुम्ही बघू शकता की बरं ह्याचं ही खरी कमाल कशाची आहे?
Rama Agrotech.
Rama Agrotechची.
हां, क येड्यात काढलं होतं म्हणायचे, एवढं होत असतं काय म्हणायचे, होतंय काय?
केंडानं काय असं होतंय का? काळं पाणी सोडून काय होतंय का असं शेत.
हां, आता
नमस्कार, जैविक क्षेत्रातली अग्रगण्य कंपनी Rama Agrotechमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मी Rama Agrotech कंपनीचा प्रतिनिधी नितीन शिंदे. आज मी आलोय बोरीच्या बागेमध्ये. तर आपण बघू शकता ही बोरीची बाग आहे. गेल्या वर्षी सुद्धा ह्या बागेचं नियोजन Rama Agrotechकडे होतं. या वर्षी सुद्धा ह्या बागेचं नियोजन Rama Agrotechकडे आहे. गेल्या वर्षी त्यांना किती उत्पादन निघालं, त्यांना रिझल्ट कसा आला, आपण हे गेल्या वर्षीच्या यूट्यूबला शूटिंग आहेत Rama Agrotechच्या त्याच्यामध्ये पाहिलेलं आहे. या वर्षी पण आपण त्यांना कशा पद्धतीने सेटिंग झालं ह्याचं पण शूटिंग आपण Rama Agrotechवर अपलोड केलं होतं यूट्यूबला, Instagramला. ह्यांचं बोरीचं ऑलरेडी सेटिंग होताना आपल्याकडे शूटिंग आहे. तर आज या बोरीचं हार्वेस्टिंग चालू आहे मित्रांनो. तर आपण बघू शकतो की ह्या बोरीला माल कसा लागलाय किंवा काय आहे ते आपण सगळ्या गोष्टी जाणून घेऊया. त्यातपूर्वी काय शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की बाबा आम्ही वापरलो होतं, आम्हाला रिझल्ट आला, काय म्हणायचं रिझल्ट आला नाही, काय म्हणायचं रिझल्ट आला. पण आपण असे शेतकरी बघू शकतो की ज्यांनी गेल्या वर्षीचा अख्खा बहार Rama Agrotechच्या साथीने काढलाय आणि या वर्षीचा सुद्धा अख्खा बहार Rama Agrotechच्या साथीने काढत आहेत. तर ह्या शेतकऱ्यांची आपण ओळख करून घेऊया, त्यातून आपण त्यांना भेटूया. चला तर चला आपण शेतकरी बांधवांची ओळख करून घेऊया मित्रांनो. <clears throat> नमस्कार सर, आम्हाला तुमची ओळख सांगा.
नमस्कार. अर्जुन भीमा माळी, गोशे, पंढरपूरजी, सोलापूर.
बर, पंढरपूर तालुक्यामध्ये बोशे गावामध्ये ही बाग आहे. कितव्या वर्षाचं पीक आहे सर हे?
ही आता दहा अकरा वर्षाचे पीक झाले.
दहा अकरा वर्षाचं पीक आहे.
हं, ॲपल
ॲपल बोर आहे, बरोबर ना? तर मला सांगा, गेल्या वर्षी तुम्ही Rama Agrotechची सगळी औषधं वापरली.
वापरली.
गेल्या वर्षी आपला माल किती गेलता?
गेल्या वर्षी पन्नास टन गेलं होतं.
पन्नास टन. गेल्या वर्षी साईज किती मिळाली होती?
गेल्या वर्षी साईज दोनशे पूर्ण समजी साईज मिळाली,
दोनशे पूर्ण होती. खर्च जास्त होता का कमी होता?
कमी होता.
कमी होता.
हं,
बरं, आज गेल्या वर्षी जे आपण हार्वेस्टिंग केलेले शूटिंग पण आपले आहे, ह्या वर्षी सुरुवातीला पासून तुम्ही वापरले, काय काय वापरले?
हाय वापरली. बायोसमृद्धी वापरली, बायोसृष्टी वापरली, बायो ज्ञानशक्ती वापरलं, रूट मॅजिक.
ज्ञानशक्ती, रूट मॅजिक वापरले, म्हणजे बायोसमृद्धी, बायोसृष्टी, ज्ञानशक्ती, रूट मॅजिक हे सगळे प्रोडक्ट तुम्ही वापरलेत, सुरुवातीपासून वापरलेत.
हं रूट मॅजिक समजा समजा प्रोजेक्ट सु सुरुवातीपासून वापर.
खरं सांगा, कारण अख्खा महाराष्ट्र तुम्हाला बघतोय.
खरं सांग. नाही, बरोबर आहे.
हा, आमचं एकच तात्पर्य की ह्या सगळ्या गोष्टी वापरल्यानंतर तुम्ही समाधानी आहे का?
नाही, समाधानी आहे.
समाधानी आहे ना?
होय.
बरं, आता रिझल्ट म्हणजे तुम्हाला नेमकं काय जाणवलं बोरीच्या बागेमध्ये? आज दहा अकरा वर्षाची बाग आहे तुमची.
आपल्याला क्वालिटी मिळते चांगली, आपल्याला साईज सेटिंग व्यवस्थित समजा होते आपल्याला.
बर बर बर.
हं
आज सेटिंगचा जर विचार केला तर एका एका झाडाला किती असेल सेटिंग?
सेटिंग भरपूर आहे तसं.
भरपूर तरी.
तरी गेल्या वर्षा तुलनेत जरा यंदा पावसामुळे, आबामुळे, वाऱ्या कावदानामुळे जरा हे झालं, तरी पण चांगलं आपल्या आता हवामानाचं काय आपल्या अंदाज हातात नसतो, पण समाधानी आहे.
बर, बरोबर बरोबर बरोबर. पण तुम्ही समाधानी आहे का? बरं, आता सेटिंग भरपूर आहे का कमी आहे?
चांगलं आहे सेटिंग.
चांगलं आहे ना?
होय.
तर बघू शकतो मित्रांनो आपण आपल्या समोर आहे प्लॉट की कशा पद्धतीने सेटिंग आहे माल. बघा, आपण ह्या बागेचं फ्लावरिंग अवस्थेमध्ये सुद्धा शूट घेतलं होतं. तेव्हा इथं बघू शकतो आपण कशा पद्धतीने त्याचं सेटिंग झालेलं आहे. तर माळी साहेब आम्हाला सांगा की आता ह्याचा तोडाचा केला का तुम्ही काय?
हो, केलं की.
आतापर्यंत ह्या बागेचा माल किती गेला?
एक तेरा चौदा टन गेला आहे मग.
तेरा चौदा टन माल गेला.
हो.
आता काय रेट चालू आहे?
आता चालूला तर ह्या आबाळामुळं कमी आलं आहे बरं का, मध्ये वातावरणामुळं.
हा बर,
तरी आता चालूला बसतोय सत्तावीस अठ्ठावीस रुपये दर बसतोय.
सत्तावीस अठ्ठावीस रुपये. बर, मार्केटमध्ये आपल्यासारखा माल आहे का?
नाही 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 माल नाही.
खरं? बरं, आता मला सांगा मित्रांनो, ॲपल बोरीचा आपण विचार केला तर ॲपल बोरीची साईज किती होऊ शकते? तर आता आपण बघूया की तुमच्याकडे हायेस्ट साईज किती आहे साहेब?
आता हायस्ट हाय तीनशे ग्रॅम पतूर आहे मग.
तीनशे ग्राम. म्हणजे हे हातातलं फळ किती ग्रामचं भरेल?
अडीचशे ते तीनशे ग्रॅम बसतोय.
मित्रांनो खोटं नाही सांगणार, कमीत कमी अडीचशे तीनशे ग्रामचं हे फळ भरेल. तुम्ही बघू शकता की बरं, ह्याचं ही खरी कमाल कशाची आहे?
Rama Agrotech.
Rama ॲग्रोटेकची.
हां
सर, माळी सरांनी रामा ॲग्रोटेकची औषधं पहिल्यापासून वापरले. सुरुवातीला रूट मॅजिक, त्यानंतर नॅनोशक्ती वापरलं फुटव्यासाठी, त्यानंतर कळी फ्लॉवरिंगसाठी समृद्धी वापरलं आणि आता साईजसाठी
हां हां बा बाय सृष्टी.
बायोसृष्टी वापरलं.
हां
तर आपण बघू शकतो की त्यांना कशा पद्धतीने रिझल्ट आला. तर माळी साहेब, खर्चामध्ये काय सांगू शकता? लय खर्च आहे का थोडा आहे?
कमी खर्चात.
कमी खर्चात आहे ना?
हं हं
बर, ह्या वर्षीचं टार्गेट काय असेल? किती टन माल जाईल?
यंदा पन्नास एक गेल्या वर्षीपेक्षा पाच टन आगाव माझी निघायची अपेक्षा.
शंभर टक्के.
हं
तर बघा आपण बघू शकतो मित्रांनो, बरं झाडं किती ती?
साडेपाचशे.
साडेपाचशे झाडामध्ये पन्नास टन ॲपल बोरीचं उत्पन्न निघणार. कमी खर्चामध्ये का जास्त?
क कमी खर्चात.
कमी खर्चामध्ये.
हं
बरं, गेल्या वर्षी तुम्ही वापरलं, मग ह्या वर्षी आम्हाला का बोलवलं नक्की, त्याचं कारण काय?
मग गे गेल्या वर्षी रिझल्ट आपल्याला चांगला मिळाला म्हणून ह्या वेळेस बी बोललो.
गेल्या वर्षी रिझल्ट चांगला भेटला म्हणून ह्या वर्षी पण बोलवलंय.
मग हां मग
तर बघू शकतो मित्रांनो, असे शेतकरी हे की ज्यांनी गेल्या वर्षी रामा ॲग्रोटेकचे औषधं वापरलेत आणि ह्याही वर्षी सगळे रामा ॲग्रोटेकचे औषधं वापरत आहेत.
होय. होय.
त्याचा आपण रिझल्ट बघू शकतोय. झाडावरची काळोखी बघा, झाडावरचं सेटिंग बघा, फळाची साईज बघा. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की सर तुम्ही माहिती देता पण तुमच्या शेतकऱ्याचा नंबर देत ना, आम्ही विचारायचं कसं?
होय.
तर आमची एक इच्छा आहे की तुम्ही तुमचा नंबर सांगा सर, नाव आणि नंबर सांगा.
बर.
अर्जुन भीमामाळी,
हां, मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर शहाण्णव एकोणनव्वद पंचावन्न अडतीस बासष्ट.
हां, बघा मित्रांनो, नंबर दिलाय माळी साहेबांनी. कधीही तुम्ही त्यांना फोन करा, त्यांनी काय वापरलं, कसं वापरलं, त्यांचा रिझल्ट काय. आज पंढरपूर तालुक्यामध्ये भोसे या गावामध्ये ही बाग आहे. तुम्ही कधीही बाग सध्याला येऊ शकता बघायला. सध्याला याचा हार्वेस्टिंग चालू आहे. किती दिवस अजून चालेल बाग?
अजून दोन महिने माल चालू.
अजून दोन महिने चालेल. या दोन महिन्यात किंवा कधीही तुम्हाला वेळ असेल त्यावेळेस तुम्ही येऊन ह्या बागेला व्हिजिट करू शकता, ह्या बागेचा रिझल्ट बघू शकता. नुसतेच Rama Agrotechचे साहेब बोलत नाहीत तर ते करून पण दाखवतात. आज त्यांना गेल्या वर्षीचा रिझल्ट चांगला वाटल्यामुळे त्यांनी ह्याही वर्षी Rama Agrotechचे औषध वापरले आहेत आणि त्याचा रिझल्ट चांगल्या पद्धतीने घेतलाय. फक्त विषय काय होतोय की जर तुम्ही प्रॉपर औषधं वापरली तर प्रॉपर रिझल्ट येणार आहे.
हम्म
एखादा डोस घेतला आणि परत नाही घेतला तर हा जर रिझल्ट प्रॉपर पाहिजे असेल तर काय करावं लागेल?
त्याचा रिझल्ट काय आपल्याला नेहमीप्रमाणे आपल्याला रूट जे जे ज्या रूट ह्याच्यातनंच औषध सोडा रुटीननं सोडायला लागतं ना.
हा, रुटीन सर. बरोबर बरोबर.
पहिल्यांदा ज्ञानशक्ती सोडायला लागणार फुटव्यासाठी, पुन्हा सेटिंगसाठी बायोसृष्टी सोडायला लागणार, बायोसमृद्धी सोडायला लागणार, पुन्हा फुगवणीला बायोसृष्टी.
हो, समृद्धी. हा हा, आणि फुगवायला सृष्टी. बरोबर बरोबर. जसं माळी साहेबांनी त्यांच्या बागेमध्ये शेड्यूल ठेवलंय की बाबा सुरुवातीपासून,
हं नुसतं सेटिंगच करून ठेवून पुन्हा नाही फुगवणी सोडल्यावर कुठनं माल फुगणार?
बरोबर बरोबर. म्हणजे ह्याचा अर्थ आहे की सगळ्या स्टेजमध्ये तुम्हाला सगळे औषधं वापरावे लागणार.
समजे वापरावं लागेल.
एखादा औषध वापरलं की सगळ्या गोष्टी होत्या असं आहे का? सगळ्या प्रत्येक स्टेजमध्ये वेगवेगळे औषधं वापरले तर तुम्हाला एकदम चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळेल. तर तुमचं Rama Agrotech कंपनीनं कडनं तुमचं हार्दिक स्वागत की तुम्ही गेल्या वर्षीही आपलं औषध वापरलं, चांगल्या पद्धतीने रिझल्ट काढला.
होय
ह्या वर्षीही सगळं औषध तुम्ही वापरताय आणि चांगल्या पद्धतीने रिझल्ट घेतलाय.
वापरतो आपण आपल्या माध्यमात तुमच्याकडून मी घेऊन पाच सहा जणांना आपण म्हणजे स्वतः का आपण केंद्र देतो आपल्याला ना रुपयांना ना तोटा.
हा, म्हणजे बरोबर बरोबर
तुमच्याकडे का आपल्याला त्या शेतकऱ्याकडे काय दोन रुपये घ्यायचे नाही किंवा नाही.
बरोबर,
मला सांगते ते फोन करून, हो बघा मला माझ्या नावाची मागव, तुमच्याकडे मी मागवतोय, त्यांना देऊन टाकतोय.
त्यांना देऊन टाकताय. तर बघू शकता मित्रांनो.
हम्म आता पहिल्या वर्षी जे बाग शेतकरी गरीबच आहे तर त्यांना त्यांनी डोस पहिल्या वर्षी जर डोस नाही काय नाही दाणा न टाकता आपल्या ह्याच्यावर त्यांचं आता हार्वेस्टिंग चालू आहे त्यांचं तरी आपल्याबरोबर.
हा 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 आपल्यासोबत बरोबर आहे. तर बघू शकता गेल्या वर्षी फक्त माळी साहेब एकटेच वापरत होते इथं, एकटेच वापरत होते.
हां
लोक काय म्हणायचे,
येड्यात काढलं होतं म्हणजे एवढं होत असतं काय म्हणायचे, होतंय काय?
केंद्रानं काय असं होतंय का, काळं पाणी सोडून काय होतंय का, असं शेतकरी म्हणत होते.
हां आता यंदा पाच जणांना मी औषध दिले ते
म्हणजे या वर्षी माळी साहेबांकडनं पाच शेतकरी औषध वापरतात. बरं, रेग्युलर वापरतात का?
रेग्युलर वापरते. हां ते मग आपल्या आधी ती वड करते ती बाबा मागव की कॅन्ड
रेग्युलर वापरते ते. म्हणजे बघू शकता रिझल्ट म्हणजे काय मित्रांनो, की आज माळी साहेबांचा रिझल्ट बघून आज चार पाच शेतकऱ्यांनी औषध मागवले. आज ते शेतकरी स्वतःहून म्हणतात की आम्हाला औषध पाहिजे, घ्या मागून.
मागवून घ्या.
बरोबर आहे ना?
हां
म्हणजे ही सगळी कामाला Rama Agrotechच्या जैविक खतांची, जैविक औषधांची.
हां
जर तुम्हालाही तुमच्या पिकामध्ये चांगला भरघोस उत्पादन पाहिजे, खर्च कमी पाहिजे, तर तुम्ही सुद्धा Rama Agrotechची जैविक औषधं वापरू शकता.
वापर.
बरोबर आहे का चुकीचं आहे तुमचं?
हम्म. आपण द्राक्षाला सुद्धा तीच वापरली.
हा, म्हणजे साहेबांचं सांगायचं की बाबा द्राक्षाचा एक प्लॉट आहे, त्यांची द्राक्षाची शूटिंग आपण युट्यूबला टाकलेली आहे. त्यांच्या द्राक्षाच्या प्लॉटला सुद्धा आपण व्हिजिट देणार आहे, द्राक्षाच्या प्लॉटची सुद्धा आपण शूटिंग घेणार आहे.
गेल्या वर्षी पंधरा गुंठ्यात आपल्याला दोन टन बेदाणा निघाला होता.
पंधरा गुंठ्यात दोन टन बेदाना. लोक म्हणतात माल नाही माल नाही, आज भरपूर माल निघाला है ना, चांगला आहे.
हम्म. गेल्या गेल्या वर्षी यंदा. हां.
तर माळी साहेबांनी सगळे औषधं वेळेवर वापरल्याबद्दल, त्यांना चांगल्या पद्धतीने रिझल्ट आल्याबद्दल आम्हाला बी अभिमान वाटतंय साहेब की आम्ही आज एवढं व्हिजिट करून तुम्हाला म्हणजे माहिती दिली, औषधं दिली, त्याचं हे फळ मिळतंय.
होय होय,
खरंच आम्हाला सुद्धा सार्थ झाल्यासारखं वाटतं की आम्ही काहीतरी चांगलं करतोय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे ना? तर मी तमाम महाराष्ट्रातील किंवा भारतातील सगळ्या शेतकऱ्यांना सांगू शकतो, तुम्हाला ही Rama Agrotechच्या कंपनीच्या औषधांचे जर परफेक्ट रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्ही परफेक्ट शेड्यूल करा, त्याचं शेड्यूल वापरा. त्या त्या भागातील प्रतिनिधीशी, जसं की आता मी पंढरपूरमध्ये काम करतो, पंढरपूरमधल्या शेतकऱ्यांना कोणत्याही पिकासाठी कसलीही अडचण असली तरी तुम्ही मला संपर्क करू शकता. ज्या त्या भागामध्ये ज्या ते प्रतिनिधी नेमून दिलेत, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा, आटपाडी, जत, त्या त्या भागातील प्रतिनिधीशी तुम्ही संपर्क साधू शकता व Rama Agrotechची जैविक औषधं वापरून तुमचं कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन आणू शकता. आज माळी साहेबांचं उदाहरण तुमच्या समोर आहे. खर्च जास्त आहे का कमी?
कमी उत्पन्न जादा आहे.
उत्पन्न जास्त आहे का कमी? जास्त आहे.
हं.
बरं, परवडतंय ना शेतकऱ्याच्या खिशाला?
परवडतंय.
आज बघू शकता मित्रांनो, साडेपाचशे झाडाला बायोसृष्टीचा फक्त किती खर्च साहेब?
किती का असं असं काय लय खर्च येतो, दोन दोन केंड सोडतो प्रत्येक.
दोन दोन केंड म्हणजे तेराशे तीस रुपयाला केंड बसते मित्रांनो.
हं हं हं.
ए म्हणजे शेतकऱ्याच्या खिशाला परवडेल असा खर्च आहे, जास्त खर्च नाही
आता ही साधी एक बॅग घ्यायची म्हणलं तरी आपल्याला दीड आणि दोन हजार जाते ते, आणि ते दोन एकराला तेवढ्यानं काय व्हायचं आहे.
बॅगेला, काहीच होत नाही. मग आता बघू शकतो आपण की कशा पद्धतीने त्यांना रिझल्ट आला. झाडाची काळोखी बघा, सेटिंग बघा, चांगला एकदम सांगायचं तात्पर्य की चांगला एकदम रिझल्ट आलाय. तुम्हीही Rama Agrotechचे औषध वापरा आणि तुमच्या कोणत्याही पिकाला एकदम भरघोस उत्पादन घ्या, खात्रीशीर उत्पादन घ्या, एवढंच बोलतो. आणि माळी साहेबांनी आम्हाला वेळ दिला, त्यांची बाग फिरून दाखवली, त्यांनी आमच्या औषधं वेळे वापरली, त्याबद्दल Rama Agrotech त्यांचा आभार मानतोय. जय हिंद, जय Rama Agrotech.
धन्यवाद.
शेतकरी बांधवांनो, आज आपण आपले शेतकरी मित्र आहेत अर्जुन माळी साहेब, मुक्काम पोस्ट भोसे, तालुका पंढरपूर या ठिकाणची ही ॲपल बोरीची बाग आहे. या बागेला आपण आपल्या विश्वासावरती माळी साहेबांना Rama Agrotech कंपनीची औषधं दिली होती. गेल्या वर्षीही त्यांनी वापरली होती आणि ह्याही वर्षी त्यांनी वापरले. एक प्रकारचं वेगळं आत्मिक समाधान मिळते की बाबा की आपल्यावर विश्वास ठेवून शेतकरी बांधवांनी ही आपली औषधं वापरलीत आणि आपण देताना सुद्धा आपली स्वतःची बाग आहे म्हणून आपण देतोय, विक्री म्हणून देत नाही मित्रांनो. तर या गोष्टीचे एक समाधान लागतं की आज बघू शकतो या बागेला लागलेलं सेटिंग, ह्या बागेचे मालाची क्वालिटी, या बागेला आलेली साईज या फळाला, आणि ह्या सगळ्या गोष्टीतनं एक समाधान वाटतं की बाबा आपण काहीतरी चांगल्या मार्गाने चाललोय, आपण खरंच शेतकऱ्याच्या हिताचं काहीतरी करतोय. मला असं वाटतं की मार्केटमध्ये कंपन्या बरोच आहेत त्या, परत प्रोडक्ट भरपूर आहे ते, पण शेतकऱ्याला जर समाधानी व्हायचं असेल तर एकमेव पर्याय म्हणजे Rama Agrotech, Rama Agrotech, Rama Agrotech.